तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या एका गावातील विद्यार्थिनी मुक्ताईनगर तालुक्यातील शिवाजी हायस्कूल कुऱ्हा येथे इयत्ता सातवीत शिक्षण घेत आहे. सोमवार आठ जुलै रोजी ही विद्यार्थिनी शाळा सुटल्यानंतर शाळेच्या मागे असलेल्या दुसऱ्या शाळेच्या जिन्याखाली बेशुद्ध अवस्थेत आढळून आल्याने एकच खळबळ निर्माण झाली आहे. कुऱ्हा येथे हा घडलेला प्रकार म्हणजे मुलीचे अपहरण करून तिचे बरेवाईट करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप करत मुलीच्या नातेवाईकांनी शाळा प्रशासनाविरोधात कुऱ्हा पोलीस चौकीत तक्रार दाखल करून आक्रोश केला. नातेवाईकांच्या आक्रमक भूमिकेमुळे गावात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. कुऱ्हा येथील शिवाजी हायस्कूलमध्ये सातवीत शिकणारी विद्यार्थिनी संध्याकाळी शाळा सुटल्यावर लघुशंकेसाठी गेली असता तिघा तरुणांनी तिच्या तोंडाला रुमाल लावल्याने ती बेशुद्ध झाली. त्यांनी तिच्या तोंडाला रुमाल बांधून फरफटत शाळेच्या मागे असलेल्या दुसऱ्या शाळेच्या जिन्याकडे नेले. शाळा सुटल्यावर मुलगी परतली नाही म्हणून नातेवाईकांनी शाळेत जाऊन पाहणी केली असता मुलगी तोंडाला रुमाल बांधलेला व अर्धवट शुद्धीवर अवस्थेत आढळून आली. पालकांनी तिला घेऊन पोलीस चौकी गाठली. याबाबत गावात बातमी पसरल्यावर शेकडो गावकऱ्यांनी पोलीस चौकीत गर्दी केली. दरम्यान या मुलीच्या सांगण्यावरून एका तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ही बुलढाणा जिल्ह्यातील एका गावाहून कुऱ्हा येथे शाळेत नियमित येत होती. तिच्यासोबत गावातील इतर मुलीसुद्धा असतात. सुमारे चार दिवसांपासून काही तरुण त्या मुलीच्या पाडतीवर होते. याबाबत मुलीने शाळेत सांगितले असताना वर्गशिक्षक किंवा शाळा व्यवस्थापनाने याबाबत दखल का घेतली नाही हा मोठा गंभीर प्रश्न सुद्धा या निमित्ताने समोर येत आहे. या प्रकरणी एक अल्पवयीन संशयित पोलिसांच्या ताब्यात आहे. या घटनेतील इतर संशयितांना ताबडतोब अटक करण्यात यावी यासाठी पीडित मुलीचे पालक व नातेवाईक मोठ्या संख्येने कुऱ्हा पोलीस चौकीत आले. सोबतच राजुरा, काकोडा, बोदवड, बोरखेडा, निमखेडी बुद्रुक, पिंपराळा आदी गावातील पालक सुद्धा शेकडोंच्या संख्येने हजर झाले. कुऱ्हा पोलीस चौकीचे हवालदार अशोक जाधव, प्रदीप इंगळे, संदीप वानखेडे, प्रवीण जाधव, अनिल देवरे, अंकुश बावस्कर यांनी त्यांची समजूत काढत दोषींचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले असून या प्रकरणाचा तात्काळ तपास सुरू करण्यात आला आहे. M C N news मराठीकरिता सुनील जगताप, मुक्ताईनगर.